आलं पिल्लू, आलं पिल्लू. काय बेटा, काय समू, काय समू?
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
समू आत्याला हाय करा,
हाय म्हणा.
हाय करा आत्याला.
बाबो, तिला तिच्या हातान करायचं केलं तिने.
केलं आहे ना का ग?
हम्म.
लय खुश आहे ती आज.
हा, खुशच राहील ना, मी बी खुश झाले असते असं काही असतं तर.
काय झालं सांग बरं मग.
आज ती याच्यामुळं खुश आहे, आज तिला अंगठी आली हातात, अंगठी सोन्याची.
हा, आजपर्यंत आपण तिचे इतक्या दागिन्याचा विषय काढला आहे ना, पण आपल्या डोक्यात कधी अंगठीचं आलं होतं का?
नाही, कधीच नाही.
तर तिला आज तिच्या एका मामाना सोन्याची अंगठी आणली.
हा,
आणि मी जेव्हा ती अंगठी पाहिली ना, मला असं आल्लकच वाटलं, कारण इतक्या लहान लेकराची अंगठी. <laughs>
दाखवते मी त्याला. स्वामीने मला आज अंगठी नाही, तुला काय सांगू, एवढी मोठी झाली मी.
हाव ना. आणि या, या बोटुकलीला अंगठी आली ना बापा.
पहा ना,
अय समू,
तिचं नशीब सोनूश बाप्पा.
तुला अंगठी आली अंगठी.
हे बा
तर तुम्हाला अंगठी दाखवतो. हा, अंगठी बघू.
बाई सोनू बाप्पा.
पहा ना आता ही अंगठी असं की पहा आता ही अंगठी, पहा आता तुम्हीच पहा ही लहानशा लेकराची अंगठी.
हा
आम्ही कल्पनाच नव्हती केली. घाल तिच्या हातात. हा, पाहू दे बरं. आरामात आरामात, थांब ग थांब ग.
स्वामिनी थांब, स्वामिनी स्वामिनी थांब. ढिल्ली होती स्वामिनी.
छी, पाहू दे कशी दिसती बाळा. त्याच बोटातली का?
हा, थोडी ढिल्ली झाली बघा तिला.
हा, वाढत्या अंगाची ती.
हा, वाढतीये
<laughs>
पण छान वाटू राहिली ना.
कोण आणली बाई अंगठी तुला?
मामानं आणली म्हणा.
मामानं आणली म्हणा.
हा,
कोण आणली म्हणा? मामानं आणली म्हणा.
तिने हात मागं घेतला सोनूच्या बाप्पा.
हम्म,
काढायची नाही का? बापरे पिल्लू, आता ठेवून देऊ आपण, कधी मध्ये घाला जू.
लय मोठे दागिने झाले बरं आता तिला.
हो.
आता फक्त तिला दंडोळ्याच राहिल्या.
हा, दंडोळे.
बाजूबंद म्हणते त्याला.
हा, बाजू बंद.
हाय ना बाई, दंडोळ्या कर नाही का आपल्याला? कर नाही का दंडोळ्या सांग ना.
हम्म.
कर नाही आपल्याला दंडोळ्या?
आणि फ्रॉक पण लय छान आणला.
हो,
हा, तिच्या अंगाला उठून दिसताना असा फ्रॉक बी आणला परिवानी.
वा रे वा.
पाय फ्रॉक आता.
छान आहे, छान आहे.
बघा ना किती छान वाटतं संजोगाच्या अंगात.
हा, भरपूर झाले आता तिला फ्रॉक बी.
फ्रॉक बी छान झाले आता. एक सी वडकर एक मस्त फ्रॉक आहे तिला पण.
हा, घेईन ती अंगठी गिळून.
नाही नाही, काढून ठेवली मी, काढून ठेवली.
काढली का?
हा,
तर सगळे दागिने आले तिला, फक्त तेवढा बाजूबंद किंवा दंडोळ्या म्हणते आमच्याकडं.
आमच्याकडे दंडोळ्या म्हणते.
हा, तेच राहिले आता. ही तिचा दागिन्याचा डबा आहे. पाठीमागं दागिने दाखवले तुम्हाला, एकदा डबल दाखवून दे ज्यांनी ज्यांनी नसन पाहिले ते पाहतीन.
हा
हा ओम आहे तिचा.
हा ओम आहे तिचा. याच्यामध्ये अंगठी मी तुम्हाला आत्ता दाखवली.
हा, ही अंगठी.
हे घुंगराची चेन आहे बघा.
हे कोल्हापूरच्या आत्यानं करेल चैन तिच्या.
हा,
काय नाव आहे त्यांचं?
अर्चनाताई सातवे.
हा,
हा, आणि याच्यामध्ये कड्याचे जोडे, वाळे आणि कडे, कडे आणि माझी चेन आहे.
यात वाळे आणि कडे पा. आणि हे स्वामिनीचे पैसे नाही.
हे माझे.
तर पाच हजार रुपये सोनूच्या मम्मीला द्यायले म्या.
त्याच्यात आता किराणा भरून आणायचा आहे दोन हजाराचा
हा, तिनं ह्या पाच हजारात घरात काय लागन महिनाभर वापरायची आणि उरले की तिचेच.
वापराचं. हा, उरले की माझे येते शंभर उर दोन.
पळग हिसाब द्यायचा त्या पाच हजाराचा आणि वापस द्यायची.
हा, मी कशाला हिसाब देऊ, मी बी शिल्लक आणन मग.
हा, सर्दी गिर्दीत नाही ना हिला?
नाही नाही,
शिंका देणं चांगल्या राहत्या. बाय कर बाई आता आत्याला, बाय कर, कर बाय.
बाय. आणि हे दोनशे रुपये आले तिला आज परत.
हा, तिला येत राहते शंभर दोनशे वगैरे. चैन घेतल्यानंतर किती आले परत?
मोजलेच नाही मी आता, ठेवलेले पण तिचे पैसे.
चार पाचशे आले असं नाही ना?
हा,
काय आज काहीच काम नाही झालं सकाळपासून, कोणी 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 चालूच आहे.
पाहुणे चालूच आहे,
हा, तर हिच्या मावशीना म्हणजे माझ्या मामीना, मावस भाऊ हिचे, तर त्यांनी अंगठी केली. असं आहे मंडळी, सकाळपासून आज आमच्याकडं कोणी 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 चालूच आहे.
पाहुणे चालूच आहे आज.
लय मोठे जण येऊन गेले. तुम्हाला फोटो दाखवत चालतो मी. आणि आज काही काम झालं नाही. माय जायले मक्काला खत टाकाला.
ते आत्ताच गेल्या साडेतीन वाजता.
हा, आणि आता मी बी जातो त्याच्याकडं, आहे का नाही ग? आणि मायला जरा खतगीत टाकू लागतो. तर असं आहे, आम्ही जातो मग मायकडं. हा, चालेल.
हा हा.
इकडं सोन्याचा चालू आहे अभ्यास. आज मास्तरीने वाटतं शिकवायला.
हम्म.
कोणता विषय शिकू राहिले?
सायन्स.
आणि हिंदी कसं काय घेऊन बसला तू इकडं?
अ आता हिंदीचं होतं ना, आता सायन्समध्ये चेंज झालं, दुसरा आला. आता चॅप्टर शिकवणार आहे.
किती घंट्याचा क्लास राहतो?
आ
किती घंट्याचा?
पिरियड वन राहतो एक घंटा, दीड घंट्याचा राहतो. त्यात अर्धा दोन दोन राहते लेक्चर.
पंचेचाळीस मिनिटाचा एक.
हा.
हिंदी बी शिकवते कधी?
हां, हिंदी, मॅथ आणि सायन्स आणि इंग्लिश.
अच्छा, मराठी कोण नाही शिकवत?
फक्त मराठी नाही शिकवत. काय माहीत, अ, दुसऱ्या स्टेटमध्ये नाही राहत ना मराठी.
सोपी राहते म्हणून का? अरे पण मराठीतच मार्क कमी पडते.
पूर
जे मेरिटला पोरं येते ना त्याला गणितात, सायन्समध्ये पैकीच्या पैकी राहते, इंग्लिशमध्ये बी, पण मराठीत आहे ना मार्क कमी राहते.
हां. हां.
तर सगळ्या विषयावर ध्यान द्यावं लागेल तेव्हा टक्केवारी सुधरण ना.
हो ना.
पण जाऊ द्या, ती शिकवत नाही त्याला काय करू शकतो आपण.
ते पूर्ण भारतामध्ये आहे ना क्लासचं, मग दुसऱ्या राज्यामध्ये मराठी हा विषय नाही राहत ना, त्याच्यामुळे ते मराठी नाही घेत.
हा हा असं कारण आहे ना. पण तू सगळ्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, सगळ्याला सारखा टाईम द्यायचा आहे.
हो हो.
तर चला मग इकडं आपण. तर या अशी झाली पहा आता आपली मक्का. मायचं चालू आहे पहा इकडं खत टाकणं.
हा, आता थोडं राहिलं खत टाकायचं.
हा काल टाकला आम्ही दोघं आहे ना,
हा, आज टाकू राहिलं.
पण आता आज तो पाहिलं ना मा सकाळी किती जण येल होते घरी,
हाव ना, लय मोठे जण येईल होते ना.
मग काय याचं काम होतं.
नाही.
तर आता जर सगळं राहिले
हा, आता मी टाकून घेते.
मी टाकू लागतो ना तुला. आणि खताची निपूर आली आम्हाला,
हा, जरशी.
एखादी गोणी आणणं पडती मग आहे ना,
एक गोणी बी नाही लागत भाऊ.
नाही का?
नाही ना.
अर्धीच भेटत नाही ना पण इकत.
मग एक आणायची उरली तर पुढं काम आहे ती.
हा तसं करतो मग.
हा, कुठं वाया जाते ती.
आणि ह्या इकडं पा किती मस्त कोंबड्या पा कशा खेळू राहिल्या.
हा, कोंबड्या बी लय थोड्या राहिल्या.
हाव ना, तिकडं ध्यान देणंच होईना ना मग,
हा, ध्यानच नाही देत तू.
थोडा खर्च आहे तिथं जाळीचा वगैरे त्याच्यामुळं.
हा.
आणि ही जी खाली जागा पडेल आहे ना याच्यात भाजीपाला लावणं आहे.
काहीच नाही आणलं तो.
आता मी बाजारातून आणीन शेपू पालक सगळं थोडं थोडं.
हा, आणि इथं लावून देऊ.
हा इथं लावून देऊ, घरचं कोरडेशाल होतं ना मग भाजीपाला.
मग भाजीपाला
मग बाजाराला जातो मी तर दोन तीनशे रुपये लागते सगळं, वीस वीस रुपये पावशेर आहे मग.
लागते. हाव, माळ्यावर भावच आहे.
हा तर आम्ही हे पंधरा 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 खत आहे आणि युरिया आहे पाय हो, जाड युरिया बारीक भेटला नाही आम्हाला, त्याच्यामुळंच निपूर आली मग आपल्याला खास म्हणलं तर.
हिरे आहे. हा. हा, ह्या एरियामुळेच आली नाही झालं असतं.
पुरवणीचा युरिया नाही हा.
नाही.
तर असं आहे मग मंडळी, टाकतो मग खत आता आम्ही आहे ना.
हा हा.
तर चला धन्यवाद, बाय बाय.
बाय.